नमस्कार आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी पूरग्रस्त गावांना भेट नुकसानीचे पंचनामे उपाय योजनांचा घेतला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज उदगीर तालुक्यातील पूरग्रस्त मौजे बोरगा बुद्रुक धडकनाळ आणि टाकळी या गावांना भेट देऊन पूरग्रस्त भागातील शेती घरांचे नुकसान आणि इतर बाधित क्षेत्रांची प्रत्यक्ष पाहणी केली यावेळी त्यांनी प्रशासनाची बैठक घेऊन पंचनामे उपाययोजना आणि नागरिकांच्या आरोग्य सुविधाबाबत आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांनी बोरगाव येथील तानाजी दोंडीराम सुभाणे हनुमंत अर्जुन सुभाणे आणि रमेश अर्जुन सुभाणे यांच्या घरांना भेट देऊन पाहणी केली जिथे तीन ते चार फूट पाणी साचले होते त्यांनी गावकऱ्यांना प्रशासनाच्या सर्व उपाययोजनेची माहिती देऊन आश्वस्त केले पीक नुकसानी मृत जनावरे पडझड झालेली घरे आणि इतर नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करून पात्र लाभार्थ्यांना सानुग्रह अनुदान त्वरित वितरित करण्याचे निर्देश त्यांनी दिले बोरगाव आणि धडकनाळ गावातील विद्युत पुरवठा आजच सुरळीत करण्याच्या सूचना देतानाच गावात अस्वच्छतेमुळे रोगराई पसरणार नाही यासाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे यांनी दिल्या विविध सेवाभावी संस्था आणि व्यक्तींनी पूरग्रस्तांना केलेल्या मदतीचे त्यांनी कौतुक केले यावेळी उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे तहसीलदार रामबोरगावकर महावितरणचे मुख्य अभियंता अरविंद बुलबले अध्यक्ष अभियंता प्रशांत दानी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर उपविभागीय कृषी अधिकारी श्री यादव जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांच्यासह तालुका कृषी अधिकारी व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते